नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. कोजागिरी पौर्णिमा निमित्त आई एकवीरा देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे करण्यात आले आयोजन. महाराष्ट्रातील पाचवे शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी श्री आई एकवीरा देवी मंदिरात नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमा निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दरम्यान कोजागिरी पौर्णिमाला आई एकविरा देवीला 56 भोगाचा नैवेद्य दाखवला जातो. या पार्श्वभूमीवर कोजागिरी पौर्णिमा व नवरात्र उत्सवानिमित्त आज आई एकविरा देवी मंदिरात 500 महिलांनी एकत्र येत देवीच्या सप्तशक्ती पाठाचे सामूहिक पद्धतीने पठण केले. दरम्यान नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर मंदिरात प्रथमच मोठ्या संख्येने महिला एकत्र येत देवीच्या पाठाचे पठण केल्याने मंदिरात भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. दरम्यान मंदिरात कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवी मंदिरात आज कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आणि रात्रीच्या जागरणपर्यंत अनेक धार्मिक कार्यक्रम चालू आहेत. तर आता पालखी झाली, त्यानंतर 56 भोग अर्पण करण्यात आले. 56 भोग अर्पण करून नंतर आता भंडाऱ्याची तयारी चालू आहे. भंडारा देखील या ठिकाणी करण्यात आला आहे. रात्री 7:30 ते 10:30 वाजेपर्यंत जागरणाचा कार्यक्रम आहे. जळगाव येथील कलाकार बोलवले आहेत, त्यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. तरी या कोजागिरी पौर्णिमा निमित्तानं आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आणि कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने या मंदिरात होणाऱ्या सर्व कार्यक्रमाचे लाभ सगळ्या भाविकांनी घ्यावा. मंदिर आज रात्री 2 वाजेपर्यंत उघडं आहे, सगळ्यांनी लाभ घ्यावा.
दिवाळी
ज्ञानेश्वरी पारायण वगैरे असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी पारायण घेतले जातात. तर दिवाळीला देखील कार्यक्रमाचे लाभ आणि त्या पद्धतीने आम्ही परत जाहीर करू.